आज तीन सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा चार ते साडेचार पहाटे या वेळेदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतल्या जवळ एक इसम अंदाजे अंदाजेबाई चाळीस असतील त्यांनी काही कृत्य करत होतं ते बघून आमच्या पेट्रोलिंग पोलीस अंमलदार आणि काही तिथे स्थानिक युवक गेला, हो बदल, आ, ते जवळ गेलं आणि ताबडतोब त्यांना काली उतरवण्याचा प्रयत्न केला त्यांनी काली उतरलं नव्हतं जे युवक होतं त्यांनी ताबडतोब वर चढून त्यांना काली उतरवण्याबद्दल सांगितलं त्यांनी यांच्या अंगावर आलं ते त्यामुळे ते युवकांनी तिथं त्यांना धक्काबुक्की केलं आणि त्यांना काली उतरवलं आणि जे तिथं धक्काबुकी झालं त्यात त्या जरा जखम झाल्यामुळे ताबडतोब स्थानिक पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला भरती केलं होतं उपचारादरम्यान त्या इसमानच्या मृत्यू झाला अशा डॉक्टरांनी घोषित केलेल्या आहेत जे युवकांनी दोन जण त्यांना धक्काबुकी केलं मारहाण केलं त्यांना तो पोलीस ताब्यात घेतलेले आहे आता पोलीस फौदर सावडी पोलीस स्टेशनकडून दोन गुन्हे दाखल करण्यात येत आहेत एक त्यांनी जे भावना दुखवलेल्या आहे अशा अस्लीकृती करून त्याबद्दलचे एक गुन्हे दाखल करण्यात येत आहेत आणि दुसरी यांचे जे मृत्यू आलेले आहेत त्याबद्दलही एक गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे मृताची ओळख पटलेली आहे ते अजून ओळख पटलेलं नाही आहे ते जरा डेस्टिट्यूट अनसाऊंड पर्सनसारखा वाटत आहे ते काल सायंकाळीपासून त्या परिसरात फिरत होतं अशा एक दोन साक्षीदारांकडून आम्हाला माहिती मिळालेल्या आहेत तरी सखोल चौकशी चालू आहे